फेसबुक व instagram यावर झटपट प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात समाजामध्ये चुकीचा संदेश पसरवणारा रील व रील स्टार आता पोलिसांच्या रडारवर आले असून अनेकांना पोलिसांकडून गोड शब्दात समज मिळत आहे. यामुळे समाजाची माफी मागण्याची वेळ अशा रील स्टारांवर येत आहे. या पार्श्वभूमीवर आता रील स्टारांनीच आपल्या झटपट प्रसिद्धीच्या मोहाला आवर घालण्याची गरज निर्माण झाली आहे. पाहूया याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. सध्याच्या सोशल मीडियाच्या जमान्यात रील व रील स्टारांना विशेष महत्व आले आहे. या रील्स पाहण्यासाठी युवक युवतींसह सर्वसामान्यांच्या उड्या पडत असल्याने चित्रपटातील हिरोपेक्षाही रील स्टारांना महत्व वाढले आहे. ज्या रील्सना जेवढे जादा व्ह्यूज तेवढा तो रील स्टार मोठा असे समीकरणच बनले आहे. यामुळे अधिक व्ह्युअर्स मिळवून झटपट प्रसिद्धी मिळवण्याचा एक वेगळा शॉर्टकट अनेक रील स्टारांकडून वापरला जात असल्याचे मालेगाव येथील घटनेनंतर बनलेल्या रील्समुळे समोर येत आहे. यापूर्वी काही गुंड तडीपार अथवा गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांनी केलेल्या आव्हानात्मक रील्सवर लक्ष ठेवून पोलिसांनी त्यांचा चांगला समाचार घेतला आहे. पण आता सर्वसामान्य घरातील मुलेही कळत न कळतपणे प्रसिद्धीसाठीच्या शॉर्टकटचा वापर करून पोलिसांच्या रडारवर येत आहेत. काही दिवसांपूर्वी कॉलेजमध्ये शिकणाऱ्या चार ते पाच अल्पवयीन विद्यार्थ्यांनी चुकीचा मेसेज पसरवणारी रील समाज माध्यमांवर टाकली होती. त्यावेळी पोलिसांनी त्यांना पोलीस ठाण्यात बोलावून चांगलीच समज दिली, पण त्यांचे शैक्षणिक भविष्य लक्षात घेऊन सौम्य कारवाई केली. दरम्यान मालेगाव येथील प्रकरणानंतरनं काही रील स्टारांनी केलेल्या समाजविघातक संदेश पसरवणाऱ्या रील्स नंतर मात्र पोलिसांनी त्यांची हजेरी घेऊन माफी मागणारा व्हिडिओ प्रसारित करण्यास भाग पाडले. आजकाल समाजात अनेक चुकीच्या व संस्कृतीला काळीमा घटणाऱ्या घटना घडत आहेत. त्याचा समाजातील सर्व स्तरातून निषेधही व्यक्त होत आहे. पण अशा घटनांचा रील्सच्या माध्यमातून निषेध करताना आपण न कळत चुकीचा संदेश समाजाला देत आहोत हे मात्र असे रील स्टार विसरून जातात. त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत. त्यामुळे किमान यापुढे तरी रील्स बनवताना आपण झटपट प्रसिद्धीच्या हव्यासापायी काही चुकीचा संदेश तरी प्रसारित करीत नाही ना, याची खबरदारी पुढे तरी रील स्टारांनी घेणे गरजेचे आहे. अन्यथा पोलिसी खाक्यांचा दरांडा कधीही तुमच्यापर्यंत येऊ शकतो हे निश्चित आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.